नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, किमान पेन्शन मागणी सात हजार पाचशेने वाढल्याने जूनमध्ये EPFO नियमात बदल होण्याची शक्यता आहे, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतातील सर्वात मोठ्या सामाजिक सुरक्षा संस्थांपैकी एक असलेली कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना त्यांच्या पेन्शनधारकांचे जीवनमान उंचावण्याच्या उद्देशाने नियमात एक मोठा बदल करण्याचा सक्रियपणे विचार करत आहे. जर ही सुधारणा मंजूर झाली तर किमान पेन्शन सध्याच्या एक हजार रुपयावरून सात हजार पाचशे पर्यंत वाढेल. जून दोन हजार पंचवीसमध्ये लागू होण्याची अपेक्षा आहे. या बदलामुळे निवृत्तीनंतरच्या उत्पन्नासाठी EPFO वर अवलंबून असलेल्या साठ लाखाहून अधिक निवृत्तांना फायदा होऊ शकतो. मित्रांनो, बदल का आवश्यक आहे? राहणीमानाचा खर्च सातत्याने वाढत असताना आणि महागाईमुळे पैशाचे मूल्य कमी होत असताना सध्याचे किमान रुपये एक हजारचे EPFO pension अपुरे असल्याचे दिसून येते. वास्तविक सात हजार पाचशे पर्यंत वाढ ही तफावत भरून काढण्यासाठी आणि निवृत्तांना अधिक स्थिर आणि सन्माननीय आर्थिक जीवन प्रदान करण्यासाठी आहे. त्यानंतर प्रस्तावित बदलाचे प्रमुख वैशिष्ट्य काय आहे पहा मित्रांनो. किमान पेन्शन रक्कम सात हजार पाचशे मासिक पेन्शनचा विचार केला जात आहे. अंमलबजावणीचा कालावधी हा जून दोन हजार पंचवीस पर्यंत अंतिम रूप दिले जाईल आणि ते लागू केले जाईल. लक्ष्य गट जो आहे तो EPFO योजनेअंतर्गत सहा दशलक्षाहून अधिक विद्यमान पेन्शनधारकांना समाविष्ट केले आहे आणि ध्येय आहे निवृत्त व्यक्तीचे राहणीमान उंचावण्यासाठी आणि आर्थिक सुरक्षितता सुधारण्यासाठी. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.